नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका खूप महत्त्वाच्या अभंगावर बोलणार आहोत, ज्यामध्ये त्यांनी पंढरपूरला पृथ्वीवरचं वैकुंठ म्हटलंय. आपली ही चर्चा Vidyavachaspati Vidyanand यांच्या पंढरी भूवरील वैकुंठ तुकारामांच्या अभंगाचा अर्थ या विश्लेषणावर आधारलेली असेल. आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करू की तुकारामांनी पंढरपूरला इतकं विशेष महत्त्व का दिलं असावं. सुरुवात करूया पहिल्या ओळीपासून. पंढरीचा महिमा देता आणिक उपमा. म्हणजे पंढरपूरच्या महिमेची तुलना दुसऱ्या कशाशीच का होऊ शकत नाही? काय वाटतं तुम्हाला?
याचं कारण असं आहे की तुकारामांच्या अनुभवातून पंढरपूर हे फक्त एक तीर्थक्षेत्र नाहीये, ती जागा आहे ईश्वराच्या सजीव अनुभूतीची, म्हणजे अगदी प्रत्यक्ष. तिथे भक्त आणि भगवंत यांच्यातलं अंतर जणू काही उरतच नाही, ते मिटून जातं. आणि हा जो अनुभव आहे ना, तो इतका गहन आहे की तो शब्दांच्या पलीकडचा आहे. काय म्हणतात त्याला, शब्दातीत. म्हणूनच मग त्याला जगातली कोणती उपमा, कोणतं उदाहरण पुरं पडू शकत नाही.
अच्छा, म्हणजे हा अनुभव इतका वैयक्तिक आणि सखोल आहे की तो शब्दात मांडणंच कठीण आहे. मग तुकाराम पुढे म्हणतात, ऐसा ठाव नाही कोठे देव उभाउभी भेटे. जगात दुसरी अशी जागा नाही जिथे देव उभा राहून भेटतो. हे ऐकायला जरा गूढ वाटतं नाही का? या उभाउभी भेटीमागे काय अर्थ दडलाय?
हो, यात खोल अध्यात्म आहे बरं का. उभाउभी भेटे म्हणजे काय, तर जेव्हा भक्त पूर्ण श्रद्धेने, अगदी तळमळीने तिथे जातो ना, तेव्हा तिथला विठोबा हा फक्त एक दगडी मूर्ती राहत नाही, तो भक्ताच्या त्या भावनेला प्रतिसाद देतो. अक्षरशः त्याच्यासाठी समोर उभा राहून त्याला भेटतो, असं तुकारामांना म्हणायचे. हा जो थेट प्रतिसाद आहे, म्हणजे प्रत्युत्तर देणारा देव.
प्रत्युत्तर देणारा देव?
हो, असा अनुभव इतर तीर्थक्षेत्री हमखास मिळतोच असं नाही. म्हणूनच हे स्थान, ही भेट तुकारामांच्या मते अद्वितीय आहे.
म्हणजे हे फक्त दर्शन नाही, तर एक प्रकारचा संवाद आहे, देवाकडून मिळणारा प्रतिसाद. विलक्षण कल्पना आहे ही. बरं, मग याच विचाराला धरून पुढची ओळ आहे, आहे ती सकळ तीर्थे काळे देती फळ. इथे आहे ती म्हणजे काय आणि काळ कसा फळ देतो याबद्दल विश्लेषण काय सांगतं?
आहे ती म्हणजे भक्ताच्या मनात जे काही आहे ते सगळं, म्हणजे त्याच्या इच्छा, भावना, त्याचे संकल्प, अगदी त्याच्या व्यथासुद्धा. Tukaram Maharaj म्हणतात की पंढरपुरामध्ये भक्ताच्या या सगळ्या आंतरिक गोष्टींना, त्याच्या प्रयत्नांना काळसुद्धा, म्हणजे वेळ किंवा नियती म्हणा हवं तर, ती सुद्धा फळ देते, अनुकूल होते.
अच्छा, काळ फळ देतो म्हणजे?
म्हणजे बघा, सामान्यपणे कर्माचं फळ मिळायला वेळ लागतो, कधीकधी मिळतही नाही. पण पंढरपुरात त्या विठ्ठलाच्या सान्निध्यात भक्ताची श्रद्धा इतकी तीव्र असते आणि भगवंताची कृपा अशी असते की जणू काळाचे किंवा नियतीचे नियमीचे नियम तिथे लागू होत नाहीत आणि भक्ताला त्याच्या भावानुसार योग्य फळ मिळतं. ईश्वरीय इच्छेमुळे काळही मदत करतो असं म्हणा ना.
हम्म.
म्हणजे भक्ताच्या आंतरिकेला मिळणारा हा तात्काळ प्रतिसाद हेच पंढरपूरचं खरं वैशिष्ट्य. आणि मग येते शेवटची ओळ, जी या सगळ्याचा जणू कळसच आहे. तुका म्हणे पेठ भूमीवरी हे वैकुंठ. इथे पेठ या शब्दाचा अर्थ काय घ्यायचा? बाजारपेठ तर नक्कीच नसेल. आणि पंढरपूर म्हणजे पृथ्वीवरचं वैकुंठ हा दावा किती महत्वाचा आहे?
अगदी बरोबर. पेठ म्हणजे काही भाजी बाजार किंवा वस्तूंची बाजारपेठ नव्हे, तर पेठ म्हणजे असं ठिकाण जिथे गेल्यावर काहीतरी निश्चित मिळतं, जिथे सौदा होतोच, खात्रीची जागा. पंढरपूर ही अशी पेठ आहे जिथे भक्ताला भगवंताची भेट, त्याचा अनुभव, त्याची कृपा हे मिळणारच याची खात्री आहे. आणि जसं आपण मानतो की वैकुंठात विष्णू भक्तांसाठी सदैव असतो, तसा इथे पंढरपुरात विठोबा भक्तासाठी विटेवर उभा आहे, तयार आहे भेटायला.
भक्तासाठी उभा आहे.
ला पृथ्वीवरचं वैकुंठ असं म्हटलं आहे. हा अभंग म्हणजे खरं तर देव आणि भक्त यांच्या जिवंत नात्याबद्दल बोलतो. देव फक्त कुठेतरी दूर स्वर्गात नाही, तर तो भक्तीत आहे आणि ती भक्ती पंढरपुरात साकार होते.
खरंच. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर तुकारामांच्या दृष्टीने पंढरपूर हे फक्त एक ठिकाण नाहीये, तर तो एक असा अनुभव आहे जिथे भक्तीला देवाचा थेट प्रतिसाद मिळतो, जिथे देव भक्तासाठी उभा असतो आणि म्हणूनच ते पृथ्वीवरचं वैकुंठ ठरतं.
अगदी बरोबर. आणि हा अभंग हेही दाखवून देतो की पंढरपूर जणू काही भक्ताच्या अंतःकरणाचा आरसाच आहे. जसा भाव असेल तसा अनुभव तिथे येतो.
आजच्या या चर्चेतून एक विचार खरंच पुढे येतोय की जर पंढरपूर वैकुंठ आहे कारण तिथे देव भक्ताला प्रतिसाद देतो, तर मग इतर ठिकाणी किंवा अगदी आपल्या स्वतःमध्ये जे देवत्व आहे, चैतन्य आहे, त्याचा प्रतिसाद मिळवण्याचे मार्ग काय असू शकतील किंवा त्या प्रतिसादाचं स्वरूप कसं असेल, यावर नक्कीच विचार करायला जागा आहे.